तरी मला वाटलंच होतं तुम्ही आहे ना एक नंबरचे फालतू, एक नंबरचे, मला माहिती आहे ना.
बघा आता मित्रांनो, मी काय आणले आणि ही काय करते माहिती आहे का मला? prank. हां, आता मी तिच्यावर एक prank करून दाखवतो आता. हां, तिला काय वाटतं की मलाच येते होय, मी अनपढ आहे समजा, मला लिहिता वाचता येत नाही असं तिला वाटते का? आता मी बघा मित्रांनो मी काय करतो तो, आणि पूर्ण व्हिडिओ बघा बरं का तुम्ही. बघा आता मी तिला खायला आणले आणि ती पहा कशी झोपली तिकडं, तिकडे घरात झोपली. हां, काय तिनं रात्र दिवस झोपच धरली हो. तिला आवाज देतो आहे का घरामध्ये? बघा आता मित्रांनो मी काय करतो आता. आता इथं काय केलं मी, फोन ठेवले इथं लपून, व्हिडिओ काढणं चालू आहे, तिला माहीतच नाही. आता मी बघा तिला बोलतो. अरे संगीता, अरे संगीता, अरे संगूबाई, अरे काय करायचं, झोपली काय तू? आओ ये इकडे, तुला आणलं जेवायसाठी. अरे काय भूतगीत शिरले काय अंग म्हणतो तुझे? हा
दाजी मला आहे ना एवढा गळाटपणा आला, एवढा गळाटपणा आला तुम्हाला सांगू शकत नाही. काल नाही का उन्हात फिरले नाही मी, चष्मा काढा ना, घरामध्ये चष्मा लावतात का? तर असं मरणाचं मरणाचं हे आले, मरणाचं असं एकदम कमजोरपणा आलाय मला लई. खायला आणले तुम्ही मला?
चक्रा बऱ्या नाही आले तुला?
चक्रा पण यायला दाजी, लई चक्रा आहेत बघा, लई चक्रा आहेत, लई चक्रा आहेत.
हा चांगला चक्रा म्हणून टाकलंच बाई तो मला. हा जे असेल ते खायचं.
खायला काय आणलं?
का म्हणून रुसली होती? हा
असंच
काय झालं सर?
पाणी पिलं.
आण ना पाणी दिलं तर पी. आता तिला ते बी सांगावं लागलं की बाबा पाणी आण प्यायला का काय.
हाडे हाडे ए हाडे. अरे कुत्रं काय नाही काय नाही, बाथरूम मध्ये बसायला येडे भिजायचे निवाळ येड्या. मग आता म्हणले असते कोणाचे हाय हाय काय माहित, कोणा मालकीने आहेत ना जिपुटला बांधावा की.
तोंड धुवात, दात घासावात, पावडर लावात.
अरे जाय ना ए फुकणे फेस का ते जाय ना. हाव ना
जाऊन त्या कुत्रे घरात लावून घे ना पण.
अहो पुरा बाथरूम मध्ये नळ चालू केलाय की ना.
दरवाजा लावून घ्यायचा. आता मी बोललेलं म्हणून बरं झालं, कुत्रे सारे घरात आले असते. हा काय आहे, काय नाही ते जरा गेलो.
अहो तुम्हाला काय सांगू दाजी, त्या कुत्र्यांना लय परेशान केलं, एवढं परेशान केलं ना, त्या बाथरूम मध्ये जाऊन सही ना पुरा हौद खाली करून टाकलाय. बाथरूम मध्ये जाऊन सही ना काय केलंय, नळ चालू करून टाकलाय.
तर मग काय करावं, ते ज्याची कुत्रेत ना त्याच्या घरी जाऊन सांगावं, बांधून ठेवा म्हणा. हा हा तो तर काय ते मालकीने सारखं उठणं, मग ते तोंड धुणं,
गेल्या बाई त्या बाईने किती भांडणं केलं त्या बाई संग. मग मालकीनच आहे मी, मालकीनच आहे मी, मालकीन नाही आहे त्या लेकराची.
एवढा नाजूकपणा. मी नाही त्यातली कडी लावा आतली. हा खायचं म्हणलं तर पळत आली.
आता भांडणं होते ना, खायचं आली तर परत म्हणजे मला काय भेटत नाही का काय होय?
तुला भांडणार लय जोर आहे तुला होय?
होय हा
हा भांडणार कोण एवढा जोर आहे तुला?
मग मला भेटत नाही, मी एवढी भिकारी दिसायला का काय? नाही काय नाही
थोडं सगळं बोललं तर बाया अशी फन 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 फनच करते बाबा.
बोलायचं नाही मला, करताय पण बोलायचं नाही.
ते त्याला चासा उचल फुटन त्यो 1400 रुपयाचा आणलेला इकत, तुला काय आहे इथं?
हा फेकून द्या, फेकून द्या, फेकून डायरेक्ट
हा तर मग आता दुसऱ्या वेळेस काय करतो, तुला त्या जत्रामध्ये चष्मे आणतो लय मोठे.
डायरेक्ट फेकून द्या.
हा इतक्या महागा मोलाचा आणला ह्यो, समजायला पाहिजे ना. काम नाही करणं काय नाही, नुसतं पडणं पडणं गपचिप झोपणं.
तुम्ही लय काम करतात दिवस जाता इकडे तिकडे फालतू हिंडत राहतात होय वा? दिवसभर इकडे तिकडे फालतू हिंडत काय करतात तुम्ही?
आणि कोण आणते?
ते सगळ्याचं काम असते, नवरा बायको सगळ्या नवऱ्याचं काम असते.
हा रक्त पिलीस ना बाई, मग काय बघ ना, कधी पाहतो ते थोबाड फुगलेलंच आहे. हा अरे केव्हा फोन बघत बसतीस? हा
मग काय बघू तुम्ही सुतार?
ते फोन बघू होशी ना आंधळी. हा तू तर बघ का हे बघ का? हा तुला फोनशी करमत नाही बरं, सांग बरं.
मला कमी नाही, मला मस्त करत असल्याने करतो. मला आधीच राग आला जायचं जा तुम्ही उगाच भांडणं करत जाऊ नका माझ्या.
अरे भांडण नाही करीत मी तुला, गोडीन सांगतोय, गोडीन सांगायला मी तुला.
खायला पाहिजे.
हा बरं एक काम कर, हे बघ बरं माझा चष्मा का दिसतोय, काय चष्मा आहे चांगला तू चष्मा पाहिलेस का मग तोंड पाहिलीस? हे चष्मा इकडे आहे.
आणि होय, हे काय आहे?
काय
हे काय आहे?
काय आहे ते?
काय आहे हे? काय आहे? काय
तर हातात रक्त आलं काय?
माझ्या हातात रक्त नाही लागा. हे काय आहे नेमकं तुमच्या गाडीला कोणा चिन्हात? तरी मला वाटलंच होतं तुम्ही आहे ना एक नंबरचे फालतू, एक नंबरचे, मला माहिती आहे ना. होय हा, पहिल्यापासून तुमची हीच फालतूगिरी होय हा. तुम्ही लय भोळे दिसतात, पण भोळे जेवढे आहेत का तेवढे तुम्ही आहे ना लय म्हणजे लय नखरे बाजत. काय आहे ते नेमकं सांगा. कोणा बायाची चुम्मा चाटी करून आला का काय होय हा? तरी पण म्हणलंय एवढं खायला आणलंय मला, काय काय आणलंय त्याच्यात, गुलाबजामुन, ढोकळान, अजून काय आणलंय,
बासुंदी.
बासुंदीन फिसुंदीन, कधी आणत नाहीये.
थांब थांब, मला बघून दे, मला आईने बघून दे बरं. अरे मच्छर बिच्छर डसला असेल तिथं.
मच्छर आहे काय? असं मच्छर झालं काय?
अरे यार बरोबर बरोबर आलं ध्यानात. अरे ते एका बाईने काय केलं माहिती आहे का, मग आपल्या संग सेल्फी घेतली, सेल्फी.
हं. सेल्फी घेत होती का तुमची चुम्मा घेत होती होय हा?
अरे सेल्फी घेतली बाबा तिनं.
नाही, मला वाटतं चुम्माच घेत होती.
नाही नाही, मला सेल्फी घेतली.
वा,
आता काय म्हणून नको घेऊ, घे बाबा म्हणलो.
चुम्मा
अरे
माया मला फारकिती पाहिजे बस. मला घेणं देणं नाही, मला तुमच्यासोबत राहायचं नाही, अशा फालतूड माणसासोबत राहायचं नाही. तिकडे जाऊन चुम्मा चाटी करताय आणि घरी येऊन गोगलापणा करताय. तरी पण म्हणलं दिवस आणि रात तिकडे काय करताय हे माणूस? हा, घरची पटा ना आता, मुलांना बाहेरच्या पटायला लागले तर.
बरं जाऊ दे आता, एवढ्या बाकी नाही.
म्हणजे तुम्हाला वाटतं हिच्या मागं कोणाचं सहारा नाहीये म्हणून तुम्ही असा फायदा घेत ना?
बरं जाऊ दे आता, नाही नको नको रडू, जाऊ दे. जाऊ दे आता, नको रडू, गप बस.
मला राहायचं नाही ना, मी चालले इथून निघून, मला नाही राहायचं.
नको नको नको. अरे काय थोड्या थोड्या गोष्टी रडत असतात का बरं?
मी विश्वास ठेवते, तुम्ही या विश्वास फायदा घेतात का वय? हा हा, सांगा बरं तुम्ही.
अरे फायदा नाही हे, हे खरोखर गोष्ट आहे ही.
मग
मी खोटं बोलत नाही बाबा, शपथ.
मग मी तेच म्हणायला लागले ना, कोणाची चुम्मा चाटी करून येतात तिकडं.
मी खोटं बोलतच नाही कधी.
ए यार, चल, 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 चल इकडे. अरे ऐकून तर घे ना. अरे मी prank करतो, prank. हे बघ कॅमेरा लावला, मी कॅमेरा लावला. चल.
कसला prank करणार? सोनं म्हणणं नाचायचं, बरं
हे बघ ना, हे बघ ना, तू कॅमेरा लावला बघ. हे कॅमेरा लावला, हे बघ, हे बघ prank करतो. तू कशी करते मला?
हो ना, एवढा ही मजाक ना मला आवडणार नाही दाजी, असं सांगत्या. याच्यानंतर दुसऱ्या वेळेस ना बघा ना, पाहा ना मित्रांनो कशी मजाक करताय हे माणूस.
अग
हा
मेवणीच तू माई,
मी म्हणजे काय असं मजाक करायची काय?
मेवणी असल्यावर तसं करावं लागतं काय बरं. ती बी समजा राहते माझा. चल
वा रे वा.
बघा मित्रांनो, ही नेहमी शक करते माझ्यावर, म्हणून मी असं तिला नाटक दाखवले पहा. हा आता समजलं तिला. तू कशी शक करते माझ्यावर?
मग बायकोचा हक्क अधिकार असतो शक करायचा.
नवऱ्याचा बी हे राहते मग.
मग जी बायको नवरा शक नाही करू शकत ती नवरा प्यार नाही करी. समजलं दिसते का मी? समजलं ना? हा
काय म्हणलीस? ते रे बघ, मी तुला कॅमेरा लावलाय मी तिथे बघ, prank केले तुला, prank.
बरं, दाजीला पण prank करता येईल आता. नक्कीच व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा.
मग तुलाच येतोय होय, मला येत नाही का?
आणि
नमस्कार. आणि असंच तुम्ही बी prank कर जा बाईकवर, मजी झालं पाहिजे.
बायकोवर म्हणजे बायको चांगली हाणती पण. दाजीने मला खायला आणलंय बघा, काय काय आणलंय बघू आता आपण. मस्त.